जिल्हा परिषद येथे डेप्युटी सीईओ असलेल्या पतीला उपचारासाठी दवाखान्यात घेऊन गेल्याच्या नंतर त्यांच्या पत्नी शासकीय आशादीप संस्थेच्या अधीक्षिका मयुरी राऊत यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना 14 सप्टेंबर रोजी घडली होती. या घटनेच्या धक्क्यातून त्यांचे पती जिल्हा परिषदेतील कार्यकारी अधिकारी देवेंद्र राऊत यांनीही आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला होता. मात्र ही सगळी घटना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांनी आपल्या जावायला सातत्याने दिलेल्या अपमानास्पद वागणूक आणि मानसिक त्रासातून घडली असून त्यांच्यावर गंभीर आरोप मयत महिला अधिकारी मयुरी राऊत यांचे वडील भाऊसाहेब करपे यांनी आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयात दुपारी 12 वाजता केला आहे. आपल्या जावयाला मानसिकरित्या टॉर्चर करणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांच्यावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आपण मुलीचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतला. या सगळ्या घटनेत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन यांनी लक्ष घालावे व योग्य ती कारवाई मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांच्यावर करावी अशी मागणी मयत मयुरी राऊत यांचे वडील भाऊसाहेब करपे यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे.
माझी कन्या मयुरी राऊत महिला अधीक्षक इथे जळगावमध्ये काम करत होती. तिला कसलाही आजार नव्हता. तिचे मिस्टर इथे जे झेडपीला डेप्युटी सीईओ म्हणून काम करताय. पण माझा असा स्पष्ट आरोप आहे की माझी मुलगी ही प्रशासनाचा बळी ठरली गेली. प्रशासनाच्या गलथानपणामुळे माझ्या मुलीचा बळी गेला. माझ्या दोन नाती रस्त्यावर आल्या. मी त्या मुलीचा वडील पिता बोलतो मी. त्याचं कारण सांगतो. डेप्युटी सीईओ माझे जावई तिथं काम करत गेली 3.5 वर्षापासून काम करत आहे. गेल्या 3 वर्षाचं 2.5 वर्षाचं काम त्यांचं उल्लेखनीय आहे. अगोदरचे जे सीईओ होते त्यांनी शेरे मारलेली खूप कौतुकास्पद कामगिरी होती. हा एक वर्षापूर्वी आलेला हा नवीन सीईओ, हा IAS अधिकारी, मला खूप वाईट बोलूशी वाटतं त्याच्याबद्दल, पण अधिकारी आहे पण त्या लायक नाही तो. इतका टॉर्चर करायचा माझ्या जावयांना, डेप्युटी सीईओला, म्हणजे IAS ऑफिसरचा पॉवर दाखवायचा. नाव मला माहीत नाही, मी त्याचं तोंड पण पाहिलं नाही.
कोणतरी मिस्टर अंकित, अनिकेत का अंकित आहे, कारण आता पण इतका हॅमर केलं त्यानं, माझे जावई डायरेक्ट फ्रस्ट्रेट झाली. इतके फ्रस्ट्रेट झाले की घरची फॅमिली डिस्टर्ब झाली, माझी मुलगी डिस्टर्ब झाली. त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची मदत घ्यावी लागली. गेली 6 महिन्यापासून ट्रीटमेंट घेत होते, पण ह्या हो, आणि ह्या माणसाला त्याची काही फिकीर नव्हती. 15 दिवसापूर्वी सिक लीववर, आजारपणाच्या रजेवर पण गेले होते, त्यामुळं तरी त्यांना फरक पडेल. कामावर रुजू झाले, त्यांना काही फरक पडला नाही. त्यांनी अजून टॉर्चर करायचं काम सुरू केलं. अजून म्हणजे मी तर म्हणतो तो IAS अधिकारी आहे, त्याला चौथीच्या मुलाला जे बोलता येतं तेवढीसुद्धा अक्कल नसावी, काही खालच्या थराचा बोलायचा. इतका टॉर्चर, इतकं कामाचं प्रेशर, काय स्वतः काही काम करीत नसावं असं मला वाटतं. पण आणि मी आम्हाला आता ऐक असं आहे काय, यांच्या अगोदरचे जे अधिकारी होते त्यांनासुद्धा त्यानं वेडे केलेले, त्यांनी सायक्रेटीच्या 1-2 लोकांनी घेतलेले आहे ट्रीटमेंट.
कशाबद्दल टॉर्चर केलं जायचं?
त्याला टॉर्चर तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही काम करत नाही.
नाकामी म्हणायचं, नाकामी.
निकम्मा म्हणायचो, हिंदी तो भैटा आहे, उत्तर भारतीय असं वाटतंय तो. त्याला इथं आणा. आमचं असं
आम्ही स्वतः राहून त्याची ती मुलाखत व्हिडिओद्वारे घेतलेली आहे, ती आमच्याकडे क्लिप पण आहे.
हां.
तर त्यांनी कोणी कोणी मला त्यांना त्रास दिलेला स्वतःला, ती आमच्याकडे क्लिप पण आहे.
हां, आणि आमचे जावई एकदम शांत स्वभावाचे आणि अगोदरच्या सीओचे शेरे खूप चांगला अधिकारी म्हणून काम करणार.
आणि या मयुरीताईने त्यांना परवाला पण ट्रीटमेंटला आणलं होतं हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर पुन्हा काल पण दवाखान्यात आणलं होतं.
काल दवाखान्यात त्यांना अति झालं, माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये सहन नाही झालं, तिलाच अटॅक आला.
हा, पण आणि केवळ
उपचारासाठी त्यांना घेऊन आली मानसोपचार, त्या हॉस्पिटलमध्ये तिलाच अटॅक आला आणि ती तिथं गेली. माझी लेकरं रस्त्यावर आणली या माणसानं. त्याला पहिले त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही करा, झाली पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार.
आम्ही ही डेड बॉडी इथून उचलणार नाही.
आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.